नमस्कार. आज आपण एका खास शहराबद्दल बोलणार आहोत, महाराष्ट्राच्या beed जिल्ह्यातलं ambajogai.
नमस्कार. हो, ambajogai म्हणजे इतिहास आणि अध्यात्म यांचा संगम असलेलं शहर.
अगदी. त्याला मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी असेही म्हणतात. आणि ऐकलंय की तिथे 100हून अधिक मंदिरं आहेत.
हो, खरंय. मंदिरांचं शहरच आहे ते एक प्रकारे. आज आपण जरा याच शहराच्या मुळाशी जाऊया, म्हणजे त्याचा इतिहास, तिथली मंदिरं, संस्कृती.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? नावापासून?
हां, ते बरं राहील. तर हे नाव देवी अंबिकेवरून आले.
अच्छा.
अशी श्रद्धा आहे की देवीने इथे दंतासूर नावाच्या राक्षसाचा वध केला.
ओके.
पण गंमत अशी आहे की या शहराला इतिहासात वेगवेगळी नावं होती. आम्रपूर, जयंतीपूर, जयवंतीनगर.
अरे वा, म्हणजे नावांचा बदल पण बरंच काही सांगून जातो शहराबद्दल.
अगदी, वेगवेगळ्या काळाचं प्रतिबिंब दिसतं त्यात. आणि निजामांच्या काळात तर नाव बदलून मुमिनाबाद असं केलं गेलं होतं.
हो, हे ऐकलंय मी. आणि तेव्हा म्हणे काही वारसास्थळांचं नुकसानही झालं.
हो, दुर्दैवाने तेही झालं. पण या सगळ्या स्थित्यंतरांमधूनही हे शहर टिकलंय.
खरंय. आज आपण मुख्यत्वे श्री yogeshwari devi मंदिरावर बोलणार आहोत, बरोबर? जे एक महत्वाचं शक्तिपीठ आहे.
हो, yogeshwari मंदिर तर केंद्रस्थानी आहेच, पण त्याचबरोबर अंबाजोगाईचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथले साहित्यिक आणि संत.
म्हणजे कवी मुकुंदराज?
बरोबर. विवेकसिंधूचे लेखक, जे मराठीतले पहिले साहित्यिक मानले जातात, आणि संत दासोपंत, दोघेही याच भूमीतले.
अच्छा, यामुळेच सांस्कृतिक राजधानी म्हटलं जात असणार.
हो ना, साहित्याचा आणि अध्यात्माचा इतका जुना वारसा आहे इथे. आणि स्वातंत्र्यसैनिक स्वामी रामानंद तीर्थ यांचं कार्यक्षेत्रही हेच होतं.
चला तर मग आता श्री yogeshwari devi मंदिराविषयी बोलूया. हे मंदिर जयवंती नदीच्या काठावर आहे, नाही का? आणि हेमाडपंथी शैलीतलं.
हो, हेमाडपंथी शैली म्हणजे काय, तर मुख्यतः घडवलेले दगड वापरतात.
अच्छा.
चुना किंवा सिमेंट असं काही न वापरता दगड एकमेकांमध्ये इतके परफेक्ट बसवतात की रचना भक्कम होते.
वा, म्हणजे इंजिनिअरिंगचं किती.
अगदी. yogeshwari मंदिराचं शिखर बघा किंवा दगडी कोरीवकाम, ती याच शैलीचं उत्तम उदाहरण आहे.
आणि देवी yogeshwari, ती दुर्गेचा अवतार मानली जाते.
हो, आणि ती अनेक समाजांची कुलदेवता आहे. चित्पावन, कोकणस्थ ब्राह्मण, कऱ्हाडे ब्राह्मण, अहिर म्हणजे यादव समाज.
आणि yogeshwari या नावाचा काही खास अर्थ?
आहे ना. yogeshwari म्हणजे शक्ती योगावर नियंत्रण ठेवणारी देवी. नावाचा अर्थ पण गहन आहे.
आणि तिथली देवीची मूर्ती, ती तांदळा स्वरूपात म्हणजे शिळा रूपात आहे असं वाचलंय.
बरोबर.
तांदळा म्हणजे शिळा, पण मूर्ती अत्यंत सुंदर आणि तेजस्वी आहे असं वर्णन करतात.
आणि अजून एक विशेष गोष्ट आहे ना तिथे, मंदिराच्या शिखरावर काहीतरी वेगळं आहे म्हणे.
अगदी बरोबर. ही खूपच दुर्मिळ गोष्ट आहे. मंदिराच्या मुख्य शिखरावर गणपतीचं स्त्रीरूप असलेली मूर्ती आहे, विनायकी.
काय सांगताय? गणपतीचं स्त्रीरूप?
हो, विनायकी. प्रवेशद्वारातून ती मूर्ती दिसते. भारतात अशा मूर्ती फारच कमी ठिकाणी आढळतात.
खरंच, हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे एकाच ठिकाणी शक्तीची किती विविध रूपं.
बरोबर, हेच तर वैशिष्ट्य आहे.
yogeshwari मंदिरा इतकंच महत्वाचं आणखी एक मंदिर म्हणजे अमृतेश्वर मंदिर.
हो, अमृतेश्वर हे भगवान शंकराचं मंदिर आहे आणि तेही खूप प्राचीन मंदिरांपैकी एक मानलं जातं.
म्हणजे शैव आणि शाक्त दोन्ही परंपरा इथे एकत्र नांदले आहेत.
अगदी. याशिवाय सांकलेश्वर, बाराखांबी मंदिर, खोलेश्वर मंदिर अशी शिवमंदिर आहेत. आणि हो, शिवलेणी. लेणी विसरून चालणार नाही.
अच्छा, त्या लेणी पण आहेत का?
हो, जोगेश्वरी मंडप म्हणतात त्याला. तिथं संरक्षित वारसा स्थळ आहे. खूप विविधता आहे इथे.
म्हणजे एका भेटीत खूप काही अनुभवायला मिळतं. बरं, yogeshwari मंदिरात रोजची पूजा वगैरे कशी असते? काही खास विधी?
हो, रोजची पारंपरिक पूजा असते. सकाळी काकडा आरती, मग अभिषेक, नैवेद्य, संध्याकाळी धूप आरती. आणि इथला प्रसाद पण खास आहे, तांबूल प्रसाद, म्हणजे विड्याच्या पानांचा चूर्ण.
ओ, तांबूल प्रसाद.
हां.
हे वेगळं आहे.
हो, आरोग्यासाठी पण चांगलं मानतात.
आणि मोठे उत्सव कोणते?
नवरात्र खूप महत्वाचं असेल ना?
हो, नवरात्र हा इथला सगळ्यात मोठा उत्सव. 9 दिवस खूप थाटामाटात आणि भक्तिभावाने साजरा होतो.
गर्दी होत असणार खूप.
प्रचंड. दसऱ्याला आणि भाद्रपद पौर्णिमेला पण मोठी यात्रा भरते. महाराष्ट्र आणि आसपासच्या राज्यांमधून हजारो लोक येतात. शहर अगदी गजबजून जातं.
एकंदरीत ambajogai म्हणजे फक्त मंदिरं नाहीत, तर जिवंत श्रद्धा, इतिहास आणि संस्कृती यांचा एक अनोखा मिलाप आहे.
बरोबर. काशीसारखं महत्त्व या शहराला का दिलं जातं हे आता स्पष्ट होतं. इतकी आव्हाने पचवूनही शहराने आपलं मूळ रूप जपलंय.
नक्कीच.
श्री yogeshwari मंदिराचं स्थापत्य, ती देवीची मूर्ती, शिखरावरची ती दुर्मिळ विनायकीची प्रतिमा आणि तो साहित्यिक वारसा, हे सगळं मिळून अंबाजोगाईला खास बनवतं.
हो, हे फक्त तीर्थक्षेत्र नाहीये, तर एका जिवंत संस्कृतीचं प्रतीक आहे.
खरंच, आजच्या चर्चेतून अंबाजोगाईची एक वेगळी आणि सखोल ओळख झाली.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. अंबाजोगाईने इतके नावांचे बदल पाहिले, विध्वंस अनुभवला, तरीही श्रद्धा आणि संस्कृती टिकून राहिली. मग एखाद्या जागेची खरी ओळख तिथल्या वास्तूंवर अवलंबून असते की लोकांच्या मनातल्या त्या श्रद्धेवर आणि परंपरेवर? अंबा.